ठाण्यामध्ये Shivsena ला भाजपाच्या नाराज झालेल्या 23 नगरसेवकांची मनधरणी करण्यात यश मिळालंय. त्यानुसार Thane जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि रायगडचे भाजपाचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या मध्यस्थीनंतर अखेर राजन विचारे विरुद्ध नारायण पवार अशा सुरू असलेल्या वादावर पडदा पडलाय. Shivsena कडून राजन विचारे यांना उमेदवारी दिली जाणार हे स्पष्ट झाल्यानं भाजपाच्या 23 नगरसेवकांनी याबाबत जाहीर नाराजी व्यक्त केली होती. अखेर मंगळवारी या वादावर पडदा पडला. Shivsena कडून Thane जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपाकडून रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी पुढाकार घेत झालेल्या बैठकीत कार्यकर्त्यांचं मनोमिलन घडवण्यात आलं.
नरेंद्र मोदी हे पुन्हा प्रचंड मताधिक्याने सबंध देशभरातला जनादेश घेऊन निवडून यावे यासाठी ठाण्याने आपला जो वाटा उचलायला हवा त्यासाठी सबंध देशाची नजर ठाण्यावर आहे आणि ठाण्यात माझ्या मते सगळ्या प्रकारचं एक अत्यंत सन्मानाचं, परस्पर सौहार्दाचं, समन्वयाचं वातावरण आहे. ते या बैठकीतून अधिक मजबूत झाले. छोटी मोठी गोष्टी असतात, पण सध्याची लढाई मोठी लढाई आहे, ती लढण्याकरता आम्ही सगळे एकमेकाच्या खांद्याला खांदा देऊन आता सज्ज झालो.
असे भांडणं होतात, ते भांडणं छोटी भांडणं असतात, आता ती संपलेली आहेत आणि जोराने कामाला लागलो होतो आम्ही. आता आमच्या वरिष्ठांनी ज्या पद्धतीने सांगितलं आणि ह्या टायमाला मागच्या टायमाला 2,82,000 आल्या, आता या 4 लाखांनी येतील.
25 वर्ष एक धीराने काम केलेलं आहे. काही थोडेसे फार होते ते मतभेद दूर झालेले आणि आम्ही आता एकत्रितरित्या सर्व काम करणार आहोत. आणि सेना भाजप युती म्हणून सर्व कार्यकर्ते, रिपाई अशी सर्व युती म्हणून आम्ही काम करतो.